प्राणी, निसर्ग आणि भक्तीचा सुंदर संगम. श्री गणरायाच्या आगमनावेळी मिरजमध्ये मुक्या जीवांनी दिला मानवतेला एक हृदयस्पर्शी संदेश. महाराष्ट्रातल्या घरोघरी श्री गणेशाचे आगमन हे भक्ती, उत्साह आणि आनंदाचं प्रतीक असतं. मात्र मिरज शहरात यंदा घडलेला एक प्रसंग केवळ भक्तिभावपूर्ण नव्हता, तर तो अंतर्मनाला स्पर्श करणारा, शिकवण देणारा आणि निसर्गाशी नातं जपण्याची आठवण करून देणारा ठरला. प्राध्यापक मोहन वनखंडे सरांच्या मिरज येथील निवासस्थानी संपूर्ण कुटुंब एकवटून गणपती बाप्पाचं स्वागत करण्यासाठी हजर होता. पण यंदा या स्वागतास एक अनपेक्षित आणि विलक्षण सहभाग देखील उपस्थित होता. त्यांच्या घरातील मूकप्राणी राधा आणि परिवारातील बदकाचं छोटं कुटुंब. श्री गणेश मूर्तीचे वनखंडे सरांच्या घरी आगमन होताच या मुक्या जीवांनी जो आनंद व्यक्त केला, तो पाहणाऱ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आणणारा ठरला. राधाने आनंदाने फडफड करत आपल्या हालचालीमधून स्वागत केलं, तर बदकाने सूर्यप्रकाशात उभं राहून आपापल्या आवाजाने वातावरण गुंजवलं. त्यांनी केवळ त्या प्रसंगात रंग भरले नाहीत, तर जणू संपूर्ण निसर्गच बाप्पाचं स्वागत करत आहे असं जाणवू लागलं. ही घटना केवळ एक क्षणभराचा आनंद नव्हता, ती होती एक संदेशमूल्य घटना, जी आपल्याला शिकवते, मानवाने फक्त मानवाशी नव्हे तर निसर्गाशी, प्राण्यांशीही एकोप्याने, सौहार्दाने आणि स्नेहभावाने जगावं. मुक्या जीवाचं ते सहज आणि स्वाभाविक स्वागत म्हणजे एका आदर्श सहजीवनाचं प्रतीक ठरलं. गणेशोत्सव म्हणजे भक्तीचा, सामाजिक एकतेचा आणि निसर्गाशी नातं दृढ करणाऱ्या संस्कृतीचा सण आहे. वनखंडे सरांच्या घरी घडलेला हा प्रसंग त्या संकल्पनांना सजीव करतो. आज जेव्हा जग एका वेगानं कृत्रिमतेकडे धावत आहे, तेव्हा अशा छोट्याशा प्रसंगातून आपल्याला नैसर्गिक जगण्याचा आणि सर्व सजीवांमध्ये एकात्मता जपण्याचा मौल्यवान संदेश मिळतो. आणि हा संदेश फक्त वाचण्यासाठी नाही, तर अनुभवण्यासाठी आणि अंमलात आणण्यासाठी आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.